नमस्कार, राही परिवारमध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन शिरसाट. आपण आलो आहोत देवळा तालुक्यामध्ये. तिथले आपलं हे रेड प्लस वन वापरलं या शेतकऱ्यांनी, तर आपण थोडा त्यांची मुलाखत घेऊया की त्यांना हे रेड प्लस वन कसं वाटलं. तर काका, आपला परिचय सांगा.
माझं नाव आहे चिंतामण बळीराम आहेर, राहणार देवळा, तालुका देवळा.
हं. अं, काका, आपण किती किलो बियाणं घेतलं?
मी तीन किलो बियाणं घेतलं होतं.
बियाण्याचे उतार कसा मिळाला आपल्याला?
बियाण्याचा उतार जवळपास मला नव्वद टक्क्याच्या पुढेच मिळालेला आहे.
म्हणजे उतार वगैरे छान मिळाला तुम्हाला.
उतार छान मिळाला आहे.
आणि त्याच्यानंतर अं, बियाणामध्ये अं, उतारानंतर काही मर वगैरे झाली बियाण्याची? काही चांगलं बियाणं होतं.
नाही, मर पण झाली नाही बियाण्याची. हो, चांगलं बियाणं होतं.
आणि त्याच्यानंतर तुम्ही तीन किलोमध्ये किती लागवड क्षेत्र झालं होतं?
जवळपास सव्वा एकरच्या पुढे लागवड सुद्धा झालेली आहे माझं तीन एकरमध्ये, तीन किलोमध्ये.
हं. आणि त्याला स्प्रे वगैरे किती झाले, काय झालं?
एक अ, कीटकनाशकचा, आपल्या तणनाशकचा स्प्रे नंतर दोन स्प्रे घेतलेले आहेत.
हं.
एक मायक्रोन्यूट्रनचा घेतला होता आणि एक बुरशीनाशक कीटकनाशकचा घेतलेला आहे.
हं, हं.
असं.
आणि तुम्ही किती दिवसानंतर काढणी केली लागवडनंतर?
मी जवळपास पंच्याऐंशी दिवसानंतर काढणी केलेली आहे.
पंच्याऐंशी दिवस नंतर लागवडीनंतर काढणी.
हं. हो,
तुम्हाला साईज आणि कलर कसं मिळाला तुम्हाला पंच्याऐंशी दिवस?
एकदम चांगला साईज आणि चांगला कलर पण चांगला आहे आणि डबल पत्तीचा माल आहे.
हं.
पत पत्ती वगैरे एकदम छान आहे.
पत्ती वगैरे कशी यायची? हं.
आणि मला तर वाटतं शेतकऱ्यांनी जास्त करून वापरावा हा माल, राही बियाण्याचा माल, आणि चांगल्या कंपनीचा माल आहे आणि चांगली.
पुढच्या वर्षी तर तुम्ही नक्कीच वापरणार एवढी ती काही.
हो, शंभर टक्के. पुढच्या वर्षी उन्हाळी सुद्धा साठी सुद्धा मी राईस चॉईस करणार आहे.
आपलं राही phursungi plus म्हणून हे उन्हाळी वाण आहे आपलं, आणि रेड प्लस हे आपलं पावसाळी वाण आहे.
हां. हो, पावसाळी.
तर आपण इथं बघू शकतो त्यांच्या आता मार्केटला नेता येते, मार्केटला आज भरून आणि मार्केटला घेऊन जाणार आहे.
हो, आता मार्केटला चाललो आहे आता.
तर इतर तुम्ही देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की तुम्ही हे बियाणं?
हे बियाणं वापरावं बा सांगू शकेल ना, चांगलं बियाणं वाटलं मला.
ठीक. हम्म.
आणि इथे जवळपास बऱ्याच माझ्या मी घेतल्यामुळे माझ्याकडे ज- माझ्या जवळपास बऱ्याच मित्रांनी पण घेतलेलं होतं. माझ्या भाऊबंदीत बऱ्याच लोकांनी घेतलेले आहे, राही बियाणं घेतलेले आहे.
हो.
असं.
तर असंच तुमचं प्रेम असू द्या काका राही परिवारावरती.
हो.
आणि जसं तुम्ही यावर्षी वापरलं, पुढच्या वर्षी वापरा. काही अडचण आली तर कंपनीचे एम्प्लॉय आम्ही आहोत, आमच्याशी संपर्क करा.
चालेल चालेल.
हं?
आणि असं चांगल्या पद्धतीने बियाणं तयार करा, म्हणजे चांगले रिझल्ट मिळतील कंपनीने बी.
चालेल. चालेल. धन्यवाद.
एकोणीसशे नव्वद पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.